नमस्कार, आज मी तुम्हाला सुरू वनस्पतीची माहिती सांगणार आहे. आपण सुरू वनस्पतीची प्राथमिक माहिती पाहूया. भारतात उगवणारी सुरू ही आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. सुरू वनस्पती ही खारट, उष्ण तसेच दमट हवामानात चांगली वाढते. आता आपण सुरू वनस्पती कोठे आढळते ते पाहूया. सुरू ही मूळची ऑस्ट्रेलिया देशाची असून देखील ती इंडोनेशिया, मलेशिया, भारत, श्रीलंका या देशांमध्ये आढळते. भारतात सर्वात जास्त सुरूची लागवड ही कर्नाटक राज्यातील कारवार येथे केली जाते. आता आपण सुरू वनस्पतीचे वैशिष्ट्य पाहूया. पहिलं वैशिष्ट्य, सुरू वनस्पतीची उंची ही 80 ते 90 फूट असते. दुसरं वैशिष्ट्य, सुरू वनस्पतीला वर्षातून 2 वेळा फुले येतात. तिसरं वैशिष्ट्य, सुरू वृक्षाची पाने ही सुईसारखी असल्यामुळे तो वृक्ष लांबून पाईन वृक्षासारखा दिसतो. चौथं वैशिष्ट्य, सुरूचे झाड नायट्रोजन शोषण्याच्या गुणधर्मामुळे मातीत उत्तम वाढते. पाचवं वैशिष्ट्य, सुरूचे एक झाड एका मोसमात लाखो बिया तयार करते. सहावं वैशिष्ट्य, महाराष्ट्रात सुरूची झाडे तोडण्यास किंवा वाहतूक करण्यास वन विभागाने बंदी आणली आहे. सातवं वैशिष्ट्य, सुरूचे झाड लागवड केल्याशिवाय कोठेही उगवत नाही. आठवं वैशिष्ट्य, सुरूचे झाड खास नर्सरीमध्ये जोपासना करून उगवावे लागते. आता आपण सुरू वनस्पतीचे उपयोग पाहूया. पहिला उपयोग, सुरूचे झाड उंच व सरळ असल्यामुळे त्याच्या खोडापासून विजेचे मोठे खांब बनवले जातात. दुसरा उपयोग, सुरू वनस्पतीच्या लाकडाचा उपयोग हा कागद निर्मितीसाठी केला जातो. तिसरा उपयोग, सुरूच्या झाडात उत्तम प्रकारचे टॅनिन मिळते. टॅनिन हे वनस्पतीतील नैसर्गिक संयुगे आहे. चौथा उपयोग, सुरूच्या झाडाचा उपयोग हा नायट्रोजन शोषण्यासाठी व नायट्रोजनमध्ये रूपांतर करण्यासाठी केला जातो. पाचवा उपयोग, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, गुजरात, हरियाणा या राज्यांमध्ये सुरूची शेती करून चांगले उत्पन्न घेतले जाते. सहावा उपयोग, बांधकाम व्यवसायात स्लॅबसाठी सुरूच्या झाडाचा उपयोग केला जातो, त्याला मुंडा असे म्हणतात. सातवा उपयोग, अनेक शेतकरी 4 ते 5 वर्षात सुरूच्या उत्पादनामुळे लक्षाधीश झाले आहेत. आठवा उपयोग, सुरूच्या झाडाचा उपयोग हा सरपण म्हणून केला जातो. नववा उपयोग, सुरूच्या झाडापासून बनलेला कोळसा हा प्रचंड उष्णता देतो. दहावा उपयोग, सुरूच्या झाडामुळे पर्यावरणात संतुलन राखण्यासाठी तसेच प्रदूषण रोखण्यासाठी मदत होते. 11वा उपयोग, गरिबांना म्हणजेच आदिवासी लोकांना घरे बांधण्यासाठी सुरूची झाडे उपयोगी पडतात. 12वा उपयोग, नगदी पीक म्हणून सुरूचे झाड हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले आहे. धन्यवाद. तुम्हाला जर मी सांगितलेली सुरूच्या झाडाची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.